नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ भरती दोन हजार पंचवीस नवीन जागेसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. एस टी महामंडळमध्ये नोकरी मिळवण्याची ही सगळ्यात मोठी संधी चालून आलेली आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट रोजच्या रोज येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर चला तर मग जाणून घेऊया आपण या भरतीबद्दल काय आहे ती सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागात रिक्त पदांसाठी उमेदवारांची निवड करण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी दिलेल्या सूचनानुसार अर्ज सादर करावा. अधिकृत जाहिरात आणि अधिक माहिती ही संपूर्ण आपल्या या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी महामंडळद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता ही आपण पुढे पाहणारच आहोत. मासिक वेतन हे पदानुसार असणार आहे आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. पदाचे नाव आहे काउन्सिलर, समुपदेशक. समुपदेशक या पदासाठी एस टी महामंडळात भरती होत आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे एम एस डब्ल्यू, म्हणजे तुमचं मान्यताप्राप्त विद्यापीठात किंवा संस्थेची समाजकार्य शाखेतील पदव्युत्तर पदवी म्हणजे एम एस डब्ल्यू किंवा मानसशास्त्र या प्रमुख विषयातील कला शाखेतील पदव्युत्तर पदवी एम ए सायकॉलॉजी आवश्यक आहे. ही तुमची शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही काउन्सिलर, समुपदेशक या पदासाठी अर्ज करू शकणार आहात. अनुभव, समुपदेशक क्षेत्रातील शासकीय आणि निमशासकीय मोठ्या खाजगी संस्थांमध्ये किमान दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. आणि वेतन किती असणार आहे तर सदर पदे ही सांगली विभागात मानधन तत्वावर नेमणुकीसाठी आलेले आहेत. म्हणजे जॉब लोकेशन तुमचं सांगली असणार आहे आणि इथे ही कॉन्ट्रॅक्च्युअल भरती आहे, म्हणजे तुम्हाला मानधन तत्वावर नेमणूक होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांचे उमेदवारांना मासिक रुपये चार हजार मानधन दिले जाईल. आता आपण जाणून घेऊया कार्याचे स्वरूप. महामंडळातील कर्मचाऱ्यांना मानसिक तणावमुक्त करण्यासाठी समुपदेशन सेवा देणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि वैयक्तिक संवाद साधणे.
वैद्यकीय निदान आवश्यक असल्यास व वरिष्ठांच्या सूचनेनुसार पुढील उपचारासाठी मार्गदर्शन करणे हे काम समुपदेशकाचं असतं. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं का काय काय काम असणार आहे तुमचं? समुपदेशक हे पद म्हणजे काय असतं? तर जे एस टी महामंडळाचे कर्मचारी आहे, जसे ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, यांना समुपदेशन करणं, त्यांच्याशी वैयक्तिक संवाद साधायचे, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहे ते जाणून घ्यायचे आणि जर काही त्यांना आजारी वगैरे असेल तर त्यांना वैद्यकीय निदान काय आवश्यक आहे याचं समुपदेशन करायचं व वरिष्ठाच्या सूचनेनुसार पुढील उपचारासाठी त्यांना मार्गदर्शन करायचं आणि अत्यावश्यकतेनुसार महिन्यातून किमान तीन वेळा भेट देणे आवश्यक राहील. म्हणजे जशी जशी गरज असेल तस तसं तीन महिन्यातून तीन वेळा तुम्हाला त्यांना भेट द्यावी लागेल. तर अशा प्रकारे समुपदेशना देशकाचे काम असणार आहे. आणि नेमणुकीच्या अटी काय असणार आहे? तर सदर निवड नेमणूक ही मानधन तत्वावर असणार आहे. कोणतीही सेवा सुविधा सेवा कायमस्वरूपी सेवा समजली जाणार नाही आणि महामंडळाच्या सेवेसाठी इतर कोणताही लाभ मिळणार नाही. तसेच अर्जदार समुपदेशक नसतील तर सक्षम प्राधिकारी यांना त्या पदासाठी सेवा सुरू करण्याचा अधिकार असेल. अर्ज करण्याची पद्धत ही इच्छुक उमेदवारांनी आवश्यक का कागदपत्रासह अर्ज स्वतःच्या हस्ताक्षरात भरून दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, एकवीस चार म्हणजे पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा अर्ज जो पत्ता दिलेला आहे पुढे त्या पत्त्यावर पोहोचवायचा आहे. अर्जासोबत तुम्हाला शिक्षणाचे तुमचे जे काही शिक्षण झालेलं आहे त्याचे पर प्रमाणपत्र, म्हणजे जे वरती शैक्षणिक पात्रता सांगितली ना, एम एस डब्ल्यू वगैरे झालेलं पाहिजे, त्याचे प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, तुमच्याकडे जर अनुभव असेल कामाचा तर त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, याची झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज फोटो इत्यादी आवश्यक कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे, सर्वांनी नोट करून घ्या, एक अगदी महत्त्वाचा आहे. विभाग नियंत्रक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय, शास्त्री चौक, Sangli, Kolhapur road, Sangli four one six four one six असा हा पत्ता आहे. या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे एकवीस तारखेच्या पर्यंत. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रांना पण ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आणि हो, ह्या भरतीची जी ऑथेंटिक जाहिरात आहे त्याची पी डी एफ आणि अर्ज अर्जाची जर लिंक असेल तर ती पण तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करत आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.